मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड Devgad या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा Devgad Bhatwadi येथील राम मंदिरमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हिस्ट्री ऑफ Devgadचा हा 9वा पार्ट असेल आणि एकदम पुरातन 500 वर्षापूर्वीचं Ram Mandir आहे आणि याचा उल्लेख सज्जनगडवर पण केलेला आहे.
हिस्ट्री ऑफ Devgad series.
आणि हे असं मंदिर आहे ना, तुम्हाला या मंदिरावर कळस नाही दिसणार, फक्त कौलारू मंदिर आहे आणि विचारूनच तुम्हाला यावं लागेल. आणि रामनवमीला बऱ्याचशा प्रकारचे इथे कार्यक्रम वगैरे होतात. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चला तर जाऊया थेट मंदिरामध्ये आणि कसं मंदिर आहे आणि याची माहिती थोडीफार जाणून घेऊया. चला.
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
तर मित्रांनो, हा हनुमंत आहे, बघून घ्या, छोटीशी मूर्ती आहे हनुमंताची.
आणि मित्रांनो, हे प्रशस्त असं एक Devgad Bhatwadi येथील Ram Mandir आहे, बघू शकता तुम्ही. आणि समोरच तुळशी वृंदावन आहे आणि त्यासमोरच आपल्याला आतमध्ये जायला दरवाजा आहे, मेन दरवाजा. पूर्णपणे लाकडी आहे आणि सभामंडप पण मस्त आहे.
हां, त्यांना द्यायचा नमस्कार.
तर मित्रांनो, सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज आणि हनुमानचे एक फोटो आहे आणि त्याच्या मध्य सेंटरला आपले मेन गाभारा आहे यांचा.
हो हो हो.
बोलून घ्या तुम्ही आणि दर्शन घ्या.
जुन्या मंदिरापैकी असं आहे म्हणा, कारण हल्ली अशी उंच कळसाची झाली. जुन्या मंदिरापैकी हे.
हे मंदिर आहे ना, किती साल पुराण आहे?
हां, हे 500 वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
ओके.
300 वर्ष तर मला माहितीच आहे.
हां,
आज मला 80 वर्ष आली, 60 वर्षे माझी रामाची सेवा चालू होती. 60 वर्ष.
ओके. आणि इथे कार्यक्रम काय काय होतात?
रामनवमी होती, हनुमान जयंती, रामनवमी.
हां
आणि आता हे हल्ली झालं ते सोहळा झाला ना, लोकार्पण सोहळा, तो पण इथे झाला.
हां, ओके.
हो हो.
आणि आतमधले आता देव किती आहेत ते तुम्हाला सांगाल?
आतनं रामपंचायतन, त्याच्यानंतर रामपंचायतन म्हटल्यानंतर मारुती आला, गणपती आला, महालक्ष्मी कोल्हापूरची आणि सिंहासनी राम.
हां. हं, हं, हं.
म्हणजे मांडीवर सीतेला राज्याभिषेक झाला तेव्हाच आहे.
हां,
म्हणजे किती वर्ष आली पण 600 वर्षांपूर्वी, 500च्याही वरती त्या मूर्ती काळभैरवाची, सगळ्या गुच्छ, विठ्ठल रखुमाई, सगळ्या मूर्ती आहेत.
ओके.
पण मुख्य राम, राम पंचायत.
हां, ठीक आहे. आणि आतमध्ये भेटू शकता बघायला?
हो हो. आता ती सारखी दर रामनवमीच्या आधी घातल्यामुळे त्याचा सणवार गेलाय, पण तेव्हाची आहे.
तर मित्रांनो, ही शिवकालीन तलवार आहे. मित्रांनो, ही एकदम पुरातन पोथी आहे. बाजूला हनुमान आहे, विठ्ठल रखुमाई, काळभैरव, त्यानंतर इथे गणपती आहे, तिथे महालक्ष्मी, रामपंचायतन असं एक एकमेव देवस्थान आहे इथे या ठिकाणी. रामपंचायतन ना?
हां, राम, मारुती, अंबाबाई, गणपती, मारुती.
हां हां,
इकडचं आहे. हे विठ्ठल रखुमाई, काळभैरव, हे आमच्या घरातले ते इथेच ठेवले.
हां. ओके ओके हां.
हे खरं.
ओके. आणि हे कुठलं आहे?
पुढचं ते शंकराची पिंडी वगैरे.
हे
हा, शंकराची पिंडी.
शंकराची पिंड आहे ना?
हा गणपती, मारुती, लक्ष्मी, राम.
हां.
ते शिष्य.
हां, रामदास स्वामी त्यांचे.
हा हा शिष्य कल्याण स्वामी.
हां.
हा, कल्याण स्वामींनी हे जे 12 मठ बांधले ना, हा ते हे हा त्यातला हा एक मठ, बाकी कुठे कुठे असेल त्यातला मुख्य हा एक मठ.
हां हां हां. ओके.
आणि ह्याचा सगळा उल्लेख सज्जनगडला आहे.
सज्जनगडला आहे.
सज्जनगडामार्फत इथे आला आहे सगळं.
चालेल चालेल. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी बघा 500 वर्षापूर्वीचे Ram Mandir आहे आणि अजून जसा तसा ठेवा ठेवलेला आहे यांच्याने.
हो हो. आणि याला सरकारी उत्पन्न काही
ह्याला सरकारी उत्पन्न काहीच नाही, देणगी वगैरे काहीच देत नाही.
नाही, नाही, काही नाही, काही नाही. देणगी म्हणजे दिल्यान तरी 100, 150, 200 लोक येतात ती.
ओके. मग हे क श्रेणीमध्ये आहे अजून?
हा हो, आम्हीच करतो.
क श्रेणीमध्ये आहे.
आम्ही इथे राहतो ना, देवाचा 60 वर्ष भेटतो, आम्हीच खर्च करतो सगळा.
Okay okay.
आणि काय कोणी दिलं तर आपल्या देवाचं ह्या पेटीत त्यातून काय उदबत्ती हे ते भरपूर खरा मुख्य खर्च, कारण बरेच कार्यक्रम असतात रामनवमीला.
हां.
रामजन्म झाला, त्याच्यानंतर रुद्राच्या मोठ्या एकादशण्या असतात, भटजी असतात.
हां. ओके.
त्यानंतर कीर्तन असतं रामजन्माचं.
हां.
नंतर दुसऱ्या दिवशी ललिताचं कीर्तन, पुन्हा काळभोजन संपूर्ण याचं ललित म्हणतो ते असं, आणि बोढ देवीचं त्या, असे सगळे कार्यक्रम होतात.
हां.
आणि त्याला सरकारी देणगी काही नाही, खाजगी असल्यामुळे आम्ही आजपर्यंत तरी मला मी इथे आल्यापासून, त्याच्या आधी ह्या सासूबाई होत्या, पण इतकी वर्ष आम्ही असा उत्सव व्यवस्थित करतो आमच्या ह्याच्याप्रमाणे जमेल तसं.
ठीक आहे, चला. तर मित्रांनो, हे Ram Mandir आहे, 500 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि रानडे कुटुंब 21वा वंशज त्यांचा ह्या मंदिराची पूजा अर्चा वगैरे करतात. आणि हा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा.